Mumbai मध्ये दोन मजली इमारत कोसळलेली आहे. Nagpada भागामध्ये मदनपुरा इथे ही घटना घडली आहे. Mumbai पोलीस, अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झालेला आहे. दरम्यान या दुर्घटनेमध्ये कुणीही जखमी नाही असं वृत्त सध्या आपल्यापर्यंत पोहोचलंय. इमारतीमध्ये काही कामगार काम करत असल्याची माहिती मिळते. आताची महत्त्वाची बातमी, Mumbai मध्ये दोन मजली इमारत कोसळलेली आहे. Nagpada भागातील मदनपुरा इथे ही घटना घडली आहे. दरम्यान यामध्ये कुणीही जखमी नाहीये अशी माहिती मिळते. Mumbai पोलीस आणि अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झालेला आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी महेश बागल. महेश, काय अधिकचे अपडेट्स आहेत?
Nagpada परिसरातील मदनपुरा येथे एक दोन मजली इमारत कोसळल्याची घटना काही तासापूर्वी घडलेली आहे. घटनास्थळी अग्निशमन दलाचे जवान आणि पोलिसांचं पथक दाखल झालेलं आहे. प्राथमिक माहिती जी मिळालेली आहे त्यानुसार ही जवळपास 100हून अधिक वर्ष जुनी ही इमारत होती. काल रात्री या इमारतीचा काही भाग हा कमकुवत झाल्याचं लक्षात आल्यानंतर स्थानिक प्रशासनाने, महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन ही इमारत रिकामी करून घेतलेली होती. मात्र आता काही तासापूर्वीच ही इमारत पत्त्यासारखी खाली कोसळलेली आहे. या घटनेमध्ये आतापर्यंत कोणीही जखमी झालं नसल्याचं एक प्राथमिक माहिती अधिकाऱ्यांकडून देण्यात येत आहे. मात्र ज्यावेळेस ही इमारत रिकामी करण्यात आली होती त्यावेळेस या ठिकाणी काही गोष्टींसाठी कामगार तेथे तैनात करण्यात आलेले होते. जो इमारतीचा ढिगारा या ठिकाणी आता खाली पडलेला आहे त्यामध्ये कोणी अडकलं आहे का याची चाचपणी अग्निशमन दलाचे जवान करत आहेत आणि पुढील कारवाई केली जात आहे.
अगदी धन्यवाद महेश दिलेल्या माहितीसाठी. तर आपण हे दृश्य पाहतोय, Mumbai मधल्या मदनपुरा परिसरामध्ये एक दुमजली इमारत कोसळलेली आहे. आतापर्यंत कुणीही जखमी झालेलं नाहीये. Mumbai पोलीस आणि अग्निशमन दल घटनास्थळी उपस्थित आहे. ही इमारत जीर्ण झालेली होती आणि त्यामुळे कालच ही इमारत रिकामी करण्यात आलेली होती आणि त्यामुळे मोठा अनर्थ टळलेला आहे. सध्या काही मजूर त्यामध्ये असल्याची माहिती मिळत होती, मात्र अद्याप कुणीही जखमी झाल्याचं वृत्त नाहीये. सध्या हा ढिगारा आहे आणि ते काढण्याचे काम सुरू आहे. तसंच Mumbai पोलीस आणि अग्निशमन दलाचे जवान सुद्धा घटनास्थळी पोहोचलेले आहेत.
Zee 24 Taas.